आमचे मित्र संदीप शेठ ठोंगे यांनी आज नवीन गाडी घेतलेली आहे. आज त्यांची स्वप्नातली गाडी त्यावी आज घेऊन टाकली आहे. ही गाडी बऱ्याच दिवसापासून घ्यायचा मुहूर्त होता, पण आज श्री गणेशाच्या आगमनाच्या दिवशीच या गाडीचा मुहूर्त काढून ही गाडी घेण्यात आली आहे. तरी संदीप शेठ ठोंगे यांना खूप खूप शुभेच्छा. आम्हा सर्व मित्रमंडळाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आपण असेच प्रगती करत राहावे हीच आमच्याकडून आपणास पुन्हा पुन्हा शुभेच्छा. बलोना गाडी घेण्यात आलेली आहे. तसेच या गाडीचे पूजा करण्याचे मान मला देण्यात आले आहे आणि मी गाडीवर स्वस्तिक करून मी स्वतःच्या हातानेच स्वस्तिक करून घेत आहे. स्वस्तिक करण्याचे काम चालू आहे. स्वस्तिक बनवून झालेलं आहे. मी माझ्या स्वतःच्या हातानेच स्वस्तिक बनवून घेतलं आहे. त्यानंतर संदीप शेटनी मला आता मी माझ्या हस्ते मी श्री सुनील तुकाराम पाटील, श्री मांढरदेवी कालूबाई सेवाभावी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, मी गा गाडीची स्वतः मी पूजा केली आहे आणि आता मी गाडीसाठी नारळ वाढवत आहे. हा मान संदीप शेठ ठोंगेंनी मला दिलेला आहे. त्यांचे खूप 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 धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. बघा, मी नारळ वाढवत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने हा नारळ उभा फोडण्यात आलेला आहे. हा बघा, नारळ उभा फुटलेला आहे. हा गणपती बाप्पा मोरया.
त्याच्यानंतर गाडीला बर्फी ठेवून हे करून करण्यात आलेले आहे. तसेच संदीप शेठ पूजा करत आहेत. संदीप शेठ पूजा करत आहेत. संदीप शेठ चावी स्वीकारताना संदीप शेठ दिसत आहेत, संदीप शेठ ठोंगे. त्याच्यानंतर आम्ही संपूर्ण आमचा ग्रुप आता चावी घेताना आहोत. संदीप शेठ असेच पुढं पुढं जात राहू, आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि हसणार. तर या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा.